शिवसेना सांगली जिल्हाप्रमुख कृष्णामाई पुत्र महेंद्रभाऊ चंडाळे यांच्या वाढदिवसानिमित्त सांगलीतील लोकमान्य टिळक स्मारक येथे भव्य रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेले आहे कृष्णामाईचे सौंदर्य आणि माझी सांगली पर्यावरण या विषयावर आधारित असलेल्या या स्पर्धेत रंगीबिरंगी रेखाटनांनी परिसर उजळून निघाला सहभागी कलाकारांनी कल्पकता सूक्ष्मता आणि सामाजिक संदेश यांचा सुरेश संगम साधत दर्जेदार रांगोळ्या यावेळी सादर केलेल्या आहेत सा ही स्पर्धा कृष्णामय महोत्सव समिती सांगली यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेली होती एकूण पंधरा ते वीस स्पर्धकांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतलेला आहे आणि त्यांच्याकडून उत्स्फूर्त असा प्रतिसादही मिळालेला आहे नागरिकांनी मोठ्या संख्येने या स्पर्धेच्या ठिकाणी उपस्थित राहून स्पर्धेचा आनंद लुटलेला आहे कार्यक्रमाचे संयोजन उत्कृष्ट असून सांगलीतील कलाप्रेमींनी ही स्पर्धा एक पर्वणी ठरेल महेंद्रभाऊ चंडाळे यांच्या सामाजिक आणि सांस्कृतिक कार्याचा हा एक सकारात्मक भाग म्हणून उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे कृष्णामाई पुत्र शिवसेना प्रमुख व जिल्हा प्रमुख माननीय श्री महेंद्रभाऊ चांडाळे यांच्या वाढदिवसानिमित्त सांगलीमध्ये श्री लोकमान्य टिळक स्मारक मंदिर येथे रांगोळी स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे या स्पर्धे स्पर्धेमध्ये सांगलीकरांचा खूप उत्स्फूर्त सहभाग लाभलेला आहे जवळजवळ वीस स्पर्धक या स्पर्धेसाठी आलेले आहेत आणि खूप उत्कृष्ट रांगोळ्या इथे त्यांनी काढलेल्या आहेत माननीय श्री महेंद्रभाऊ चंडाळे यांनी इथे भेट दिलेली आहे की जे आत्ताच देऊन गेलेले आहेत ते आणि खूप उत्स्फूर्त सहभाग स्पर्धकांचा लाभलेला आहे आणि असंच असेच पुढे कार्यक्रम होत राहतील सांगलीमध्ये हो